तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना टीव्हीवर पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नव्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.
kdmc ward क्रमांक 98 चिंचपाडा रोड येथील भूमिपुत्र अपार्टमेंट ते संघर्ष मित्र मंडळापर्यंतच्या नाल्याच्या कामाचे भूमिपूजन शिवसेनेचे कल्याण पूर्व शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून येथील नागरिकांकडून मागणी होत होती. या कामासाठी शिवसेना उपविभागीय प्रमुख सुमेध हुमने व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या अथक परिश्रमामुळे 25 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत रविवारी भूमिपूजन संपन्न झाले. भूमिपूजनानंतर शहरप्रमुख महेश गायकवाड म्हणाले की, गेल्या 15 वर्षांपासून कल्याणपूर्व विकासाच्या बाबतीत ते मागासलेले असून रस्ते, गटार यांसारख्या मूलभूत सुविधांचा अभाव आहे. ते म्हणाले की, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण पूर्वेत विकास कामांचा धडाका सुरू आहे. स्थानिक नागरिक चंद्रमणी पांडे यांनी आपल्या भाषणादरम्यान कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात जनहिताचे काम करणारा लोकप्रतिनिधी निवडून द्या असे आवाहन सर्वसामान्य नागरिकांना केले आहे. यावेळी माजी nagarsevak शरद पावशे, सामाजिक कार्यकर्ते सुबोध भरत, समाजसेवक अविनाश गायकवाड, वकील चंद्रमणी पांडे, बिल्डर त्रिपाठी, मनसेचे माजी विभाग प्रमुख संतोष पावशे, मनोज बेलमकर, रवी देवळे, केदार रिपीट शेखर केदारे, विभाग प्रमुख शंकर पाटील, संतोष नवले आदी मान्यवर उपस्थित होते. सदाबा दाभोळाई, विद्याताई कुमावत, वैशालीताई ठाकूर, मीनाताई मुठे, शाहीन मुल्ला, जितेंद्र शिंगरे, सामाजिक कार्यकर्ते धनाजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते रवी देवळे, सामाजिक कार्यकर्ते उत्तम घाडीगावकर, महेश नाईक, शेखर केदारे, तुषार जाधव, नरेश पवार, श्रीकृष्ण पवार, पल्लवी जाधव यांच्यासह शिवसैनिक पदाधिकारी, महिला अधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.
ख्यात हैं, परिचय देने की जरूरत नहीं. कार्य में कार्य के विशेषज्ञ हैं, हर विधि में जानने वाले हैं. आप शासन में अच्छी पकड़ रखने वाले व्यक्ति हैं, समाज में अच्छी हर लोगों के सुख दुख में पहुंचने वाले व्यक्ति हैं. जनता से अनुरोध करता हूं, आप लोग ऐसे व्यक्ति को चुनिए जो व्यक्ति आप लोगों के समक्ष पहुंच सके, आपके सुख दुख में शामिल हो सके. आप लोगों से आग्रह करता हूं और सम्मानीय श्री महेश गायकवाड़ जी को ईश्वर से विनती करता हूं कि इनको इसी प्रकार शक्ति दें, सामर्थ्य दें और हम सभी लोग आपको असेंबली में इसी प्रकार देखने की चेष्टा रखें और हम सब आगे आने वाले समय में आपको असेंबली में मुलाकात करें. ईश्वर आपको इसी प्रकार शक्ति दें. दोस्तों, इनके ऊपर जघन्य अपराध से ग्रसित व्यक्ति राह के आमने सामने विचलित करते हैं, लेकिन जिस वीर पुरुष के पास ऐसी शक्ति सामर्थ्य रहे उसको कोई परास्त नहीं कर सकता। आप लोग इनका साथ दीजिए, इनका जनता साथ देगी। आप लोग जनता, एक जनता के भरोसे हैं, आप लोगों के भरोसे हैं। ईश्वर आप सब।
या विभागामध्ये वार्ड क्रमांक 98मध्ये गेल्या अनेक दिवसापासून लोकांची मागणी होती. आता खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी 25 लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. त्याचं काम पण चालू केलेलं आहे. उपविभाग प्रमुख सुमेध हुमनेजी यांच्या अथक पाठपुराव्याने या ठिकाणी यश आलेलं आहे. त्यामुळे सुमेध हुमनेचं धन्यवाद देतो. असे अनेक कामं ज्या या कल्याण पूर्वेमध्ये जे आता सध्या चालू आहेत ती माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून चालू आहेत. या कल्याण पूर्वेमध्ये अनेक वर्षापासून विस्कळीत पडलेला हा शहर, या शहराची घोडदौड थांबलेली होती, पण ते आता खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून चालू झालेली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये कल्याण पूर्वेच्या नागरिकांना एवढंच सांगेल की आपण जागृत व्हा, सतर्क व्हा, कारण की येणारा काळ हा आपल्याला या कल्याण पूर्वेच्या विकासासाठी विचार करायचा आहे, विकास घडवायचा आहे. अनेक वर्षापासून, 15 वर्षापासून ह्या कल्याण पूर्वेमध्ये विकास नाही. आपल्या माध्यमातून विनंती करतो नागरिकांना की आपण जागृत आणि सतर्क राहा आणि या कल्याण पूर्वेची जबाबदार आपण सगळे नागरिक आहात, तर आपल्याला बदल घडवायचा आहे, एवढंच या ठिकाणी सांगेन.